अहिल्यानगर जिल्ह्यात वर्षातील सर्वात मोठी कारवाई करत पोलिसांनी 19 वर्षीय युवकाच्या खून प्रकरणी कुख्यात लपका टोळीच्या 11 गुंडांविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारी टोळ्यांचे धाबे दणाणले आहेत. 22 फेब्रुवारी 2025 रोजी वैभव नायकोडी या 19 वर्षीय युवकाचे अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह डोंगरात नेऊन भरदिवसा जाळण्यात आला. इतक्यावरच न थांबता पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने जळालेल्या अवशेषांची हाडही वेगवेगळ्या ठिकाणी फेकून देण्यात आली होती. घटनेमागे पूर्व वैमनस्य असल्याचे पोलीस तपासात समोर आले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत टोळीचा प्रमुख अनिकेत विजय समोवंशी वय 23 याच्यासह 11 आरोपींना अटक करण्यात आली होती. या सर्व 11 आरोपीवर आता मकोका लावण्यात आला आहे. लपका टोळीच्या या गुंडांवर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता मकोका लावण्यात आल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी सांगितलं आहे.
गुन्ह्यामध्ये ज्यावेळेस आरोपी अटक करण्यात आले, त्यात आरोपींनी म्हणजे पीडित जो मुलगा आहे त्याला किडनॅप केलं आणि त्याला घेऊन मारहाण केली आणि त्याची बॉडी जाळून टाकली. या अनुषंगाने मर्डर, किडनॅपिंग अशा प्रकारे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सर्व 11 आरोपी अटक करण्यात आले आणि 11 आरोपी अटक केल्यानंतर त्यांच्यावर पूर्वीचे दाखल गुन्हे, जसे की त्यांच्यावर पूर्वी खुनाचा प्रयत्न, पोक्सो, डेकॉयटी, मारहाण, आर्म ॲक्ट अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली मोक्का कायद्याचा प्रस्ताव आम्ही माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र सरांना पाठवला होता आणि सरांनी काल म्हणजे परवा दिवशी 19 तारखेला सदर गुन्ह्याला मंजुरी दिलेली आहे आणि दिनांक 20 मे रोजी सदर गुन्ह्याला मोक्का कलमवाढ करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाला कळवण्यात आलेलं आहे आणि मोक्काच्या अनुषंगानं पुढील तपास यामध्ये केला जाणार आहे. 11 आरोपी आहेत एकूण. 11च्या 11 आरोपी अटक आहेत आणि सर्व आरोपींवर मोक्का कलम लागलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना पुन्हा एकदा पोलीस कस्टडीत घेऊन त्यांच्याकडे तपास करून त्यांची जी मालमत्ता वगैरे, स्थावर आणि जंगम मालमत्ता यांचा तपास केला जाईल. पुढील मोक्का कायद्यानुसार त्याचा तपास केला जाईल.